वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पते पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, publication Shri Vimal publishers private limited. प्रकरण एक्केचाळीसावे, सोशॉलॉजी, पान क्रमांक एकशे सत्तेचाळीस. भारतात समाजशास्त्रात पारंगत असलेल्यांची संख्या फारच थोडी आहे. तसेच त्या शास्त्राचा विचार करून सामाजिक वा राजकीय सिद्धांत मांडण्याची पद्धतच नाही. या शास्त्राची मूलभूत समजूत अशी आहे की man is a social being. मनुष्य हा एक समाजप्रिय प्राणी आहे, परंतु त्या वस्तुतः तसे नाही. उत्क्रांती तत्वावर आधारून वरील सिद्धांत निघाला आहे. म्हणजे असे की वानरांच्या समूहाच्या समूह हळूहळू उत्क्रांत होत होत मानवरूपात परिणत झाला आणि एकदम समष्टीरूपाने राहू लागला. हे गृहीतकृत्य आहे. यावर असा प्रश्न उत्पन्न होतो की मनुष्य तर आपला स्वार्थ प्रेरित दिसतो, तो अगदी आरंभी समाज करून राहू लागला असा विचार पुढे आला म्हणजे मानवाच्या वैयक्तिक जीवनातून जगण्याच्या हौशेमुळे आणि हिंस्त्र पशूंपासून संरक्षण मिळावे म्हणून त्याने समाज निर्माण केला असे सिद्ध होत असे. असे जर असेल तर मनुष्य हा समाजप्रिय प्राणी आहे हा सिद्धांत अद्याप सिद्ध व्हायचा असून तो आजपर्यंत धरला जातो तसा गृहीतकृत्य म्हणून शास्त्राच्या आधारास घेता येणार नाही. परंतु आधुनिक काळी विद्वान लोक सामान्य जनांना मुद्दाम चुकीच्या मार्गावर नेतात आणि सामान्य जनांना स्वतंत्रपणे विचार करण्यास वावच देत नाही. ज्या व्यक्तीच्या इंडिव्हिज्युअल संरक्षणासाठी समाज आणि मग स्टेट राजसत्ता निर्माण झाले, तेच स्टेट आज प्रत्येक घटकाच्या जीवनावर उठले असून आजचे सर्व पुढारी सर्व देशात मनुष्याने कशासाठी मरावे हे सतत सांगत असतात. मात्र व्यक्तीने कशासाठी जगावे हे कोणीच सांगत नाही. मनुष्य हा समाजानंतर निर्माण झाला. Individual is the product of society या समजुतीने मनुष्य हा समाजाचा आणि समाज हा स्टेटच्या मालकीचा झाला आहे. वस्तुतः मनुष्याने आपले जीवन आणि समजा हा स्टेटच्या मालकीचा झाला आहे. वस्तुतः मनुष्याने आपले जीवन सुखी व्हावे म्हणूनच या गोष्टी निर्माण केल्या आहेत. परंतु सुखी करण्यासाठी आणि त्याचे रक्षण करण्यासाठी त्याने ज्या ज्या गोष्टी निर्माण केल्या त्यास त्याच्यावर मालकी गाजू लागल्या आहेत, नवे मालक बनले आहेत. तेव्हा परत असा काळ परत येतो की काय, व्यक्तीने आपले स्वत्व सांभाळण्यासाठी त्यांचे आपण मालक व्हावयास शिकले पाहिजे. या दोन्हींचा समन्वय आज हवा आहे.
समाजशास्त्राच्या साह्याने विचार करणारे मानसशास्त्राकडे दुर्लक्ष करीत आहेत, जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत, कारण त्यांना सर्व मानव समाजाचे एका विशिष्ट मार्गाने न्यावायचे आहे. आजच्या रशियाच्या सोव्हिएत सरकारला ही गोष्ट अनुकूल आहे, म्हणूनच त्यांनीही ती अलगद सोडून दिली आहे. आजच्या जगात सर्व शास्त्रांचा पसारा असा गैरसमज पसरवण्यासाठी आहे. आपल्याकडे भारतात डायजेस्टिव्ह थिंकिंग, संग्राहक विचार पद्धती ही फार प्रचलित झाली आहे. त्याचे कारण असे की प्राकृत कवींनी आणि तत्कालीन संतांनी संस्कृतातील ज्ञान प्राकृतात आणून समजावून दिले आहे. त्यावेळी तेच प्रकार त्यांनी करणे आवश्यक होते, परंतु त्यामुळे समाजात क्रिएटिव्ह थिंकिंग, सृजनशील उत्पादक विचारशक्ती कमी झाली. इतकेच नव्हे तर उत्पादक विचारशक्ती नावाची काही विचारशक्ती असू शकते याचीही समाजात जाणीव राहिली नाही. मूळ संस्कृतात जे ज्ञान होते ते क्रिएटिव्ह थिंकिंगमुळेच उत्पन्न झाले आहे. तेव्हा पुन्हा क्रिएटिव्ह थिंकिंग, उत्पादक विचार वाढल्याशिवाय ज्ञानाचा प्रसार, प्रचार आणि वाढ होणे शक्य नाही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय.